नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिकेत श्रीधर मोरे. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपला कायदा या यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला विषय आहे वैष्णवी ताई हगवणे यांची जी आत्महत्या आहे, दुर्दैवी आत्महत्या आहे, त्यामध्ये त्यांच्या वडिलांनी जी तक्रार पोलीस ठाण्यात दाखल केलेली आहे त्या तक्रारीमधील कलम आज आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तर सर्वात पहिला कलम जो आहे आणि महत्त्वपूर्ण कलम आहे तो म्हणजे कलम एकशे आठ, भारतीय न्याय संहितेचा कलम एकशे आठ. यापूर्वी भारतीय दंड संहिता होती. दोन हजार तेवीस साली भारतीय दंड संहितेनंतर आपल्या देशात भारतीय न्याय संहिता ही लागू झालेली आहे. तर भारतीय न्याय संहितेचं कलम एकशे आठ सांगतं आत्महत्येस प्रवृत्त करणं म्हणजे अबेटमेंट ऑफ सुसाईड. तर एखादी व्यक्ती जर आत्महत्या करते आणि त्या व्यक्तीच्या आत्महत्येस कोणीही प्रवृत्त केलं असेल, कारणीभूत असेल, तर त्याकरिता कलम एकशे आठ हे वापरल्या जातं. त्यानंतर कलम जे आहे ते कलम एकशे बावीस, भारतीय न्याय संहितेचं कलम एकशे बावीस. कलम एकशे बावीस हे दुखापत पोहोचणं, साधी दुखापत पोहोचवणं, स्वेच्छेने साधी दुखापत संबंधित हे कलम आहे. त्यानंतर कलम जे आहे ते कलम तीन सबसेक्शन पाच. तर यामध्ये जर एकापेक्षा अनेक व्यक्तीने एखाद्या प्रकारचा गुन्हा केला असेल तर प्रत्येक व्यक्ती त्या गुन्ह्यातील समान त्यांचा त्यांची जबाबदार असते त्या गुन्ह्याकरिता. तर कलम तीन पाच हे सांगतं की या प्रकरणामध्ये, या तक्रारीमध्ये जेवढे आरोपी आहेत त्यांची समान जबाबदारी आहे, ते समान लायबल आहेत या गुन्ह्यामध्ये. तर पुढचं जे कलम आहे ते कलम तीनशे एकावन्न, तीनशे बावन्न ही सर्व साधी कलमं आहेत शांतता भंग करण्यासंबंधात. तसेच पुढील कलम जे आहे आणि महत्त्वपूर्ण कलम आहे या प्रकरणामध्ये कलम जे एकशे आठ आहे ते आत्महत्येस प्रवृत्त करण्यासंबंधीचं कलम महत्त्वपूर्ण आहे या तक्रारीमध्ये. त्यानंतर जे पुढचं कलम आहे जे आपण बघूया ते कलम ऐंशी आहे. कलम ऐंशी जे आहे ते हुंडाबळी संबंधित आहे. एखादी स्त्री लग्नाच्या सात वर्षाच्या आत जर त्या महिलेचा मृत्यू झाला असेल आणि त्या मृत्यूस कारणीभूत भूत जो आहे तो हुंडा ठरला असेल किंवा त्या महिलेची छळ छळणूक होत असेल आणि त्यानंतर जर त्या महिलेने आत्महत्या केली असेल किंवा त्या वे- महिलेचा मृत्यू झाला असेल त्या छळामुळे, त्या हुंड्याच्या मागणीमुळे, तर हे कलम ज्यांनी त्या महिलेस आत्महत्येस किंवा मृत्यूस कारणीभूत ठरलेले आहे आणि त्याचं कारण हुंडा आहे तर हे कलम त्यांना लागू पडतं. तर या तक्रारीमध्ये कलम एकशे बावीस हे सुद्धा आहे. तर यामधील दोन महत्त्वाची कलमं जी आहेत ती म्हणजे कलम एकशे आठ मृत्यूस कारण ठरणे आणि कलम ऐंशी हुंडाबळी, हे दोन महत्त्वाची कलमे या प्रकरणामध्ये आहेत, ज्यामध्ये हुंडाबळी आणि आत्महत्येस प्रवृत्त करणे. तर या प्रकरणामध्ये वैष्णवीताईंचा ज्यावेळेस मृत्यू झाला त्यावेळेस त्यांच्या अंगावर अनेक जखमा होत्या. त्यांचे जे बचाव पक्षाचे वकील होते त्यांनी सांगितलं त्या जखमा कधीच्या आहेत, काय आहेत, याचा तपास करणं गरजेचं आहे. परंतु जर एखाद्या स्त्रीच्या अंगावर जर जखमा आहेत, त्या जखमा कोण देऊ शकतं? त्या घराच्या बाहेर त्या कशा, म्हणजे त्या घरामध्ये होत्या, त्या कुटुंबामध्ये होत्या आणि त्या कुटुंबातील व्यक्तींकडूनच ह्या जखमा झाल्या असाव्यात याची सिद्धता येते. ही गोष्ट नकारणं हे चुकीचं ठरेल, कारण त्यांचा जो मृत्यू आहे तो संशय, अनेक संशय निर्माण करतो. तर या प्रकरणामध्ये मी पोलीस ठाण्यामध्ये जी तक्रार दाखल केली त्यामध्ये कुठले कुठले कलम आहेत, तर ते महत्त्वाचे दोन कलम मी या व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.